हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो इतक्या सकाळी आम्ही कुठे निघालेलो आहोत तर आज आहे गणेश जयंती आणि गणपती बाप्पा. हा काय आज कोणाचा हॅपी बर्थडे शंभू? गणपती बाप्पाचा. तर आज आहे गणेश जयंती आणि गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे. सो चला आपण सेलिब्रेट करूया बाप्पाचा वाढदिवस. सो गाईस चला, सगळ्यात आधी निघता निघताना गाडीची पेटपूजा आधी करावी लागते, त्याशिवाय तुम्ही निघू शकत नाही. तर आता आम्ही चाललेलो आहोत कुठे बाप्पा?
पद्मालयला.
आम्ही चाललोय पद्मालय गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी.
पद्मालय म्हणजे असं ठिकाण आहे जिथे उजव्या सोंडेचा आणि डाव्या सोंडेचा गणपती शेजारी शेजारी आहेत आणि स्वयंभू आहेत.
एकाच ठिकाणी. हा,
असे फार रेअर मंदिर मला तर वाटतं भारतात असं नाहीच आहे की उजवा सोंडेचा डाव्या सोंडेचा शेजारी शेजारी. इथे पांडव राहिलेले आहेत काही दिवस काही वर्ष.
आणि कोणाचा पाय म्हणजे भीमाचं काय?
भीम भीमाचा पाय आहे, भीमाने वापरलेलं जातं आहे, दाखवू आम्ही तुम्हाला.
आता या गोष्टीला खूप दिवस झाले मी आले नाही, साधारण चार पाच वर्षाच्या वर झाले. आणि शंभूराजे आपले पहिल्यांदाच जात आहे त्या मंदिरात. चलो पद्मालयमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे आणि साधारण तीन चार किलोमीटर ना.
हा तीन चार किलोमीटर आहे.
चलो मंदिर आलंय आता जवळच. हे बघा ते दिसतंय, हे हे आहे मंदिर. कोणीच का नाही दिसत आहे आम्हाला रस्त्यावरती, काय माहिती. जाऊ दे, आज आपलाच नंबर आहे. गणपती बाप्पा लवकर दर्शन देणार आहे आपल्याला. कोणी येताना दिसत नाहीये, आमच्या मागे काही गाड्या दिसत नाही आम्हाला.
आबू बघ, आबू
दिसेल का?
हे बघ
कुठं आहे अबू?
इकडे आम्ही दाखवतोय त्याला आबू.
हे पहा, आम्ही आलो पद्मालयाला आणि आमच्या एरियातली खासियत असते बट्ट्या, वरणबट्टी जे आम्ही म्हणतो ना, हे बघा वरणबट्टीची तयारी चालू आहे.
आणि गरम गरम बट्ट्या. आपण तू काय दाखवतोय?
इथे बट्ट्या उकळताय, इकडे वरण होतंय आणि वांग्याची भाजी.
चल बेटा, थोडं पाण्याचं द्यायला
पाण्याचं हे.
एक नारळ घे आणि दुर्वा फुलं घे.
मग चपला इथे काढायच्या की <laughs>
ए बंडू, हात नको लाव, हात लावू नको. ती बघ ती बेबी कशी रड बेबी रडते बघ, तिला सांग रडू नको, तिला सांग रडू नको म्हणा.
बेबी रडू नको. बाळ आला का? आणि आज इथे गर्दी का नाही आहे?
आता होईल बारा वाजता जन्मदिवस, म्हणजे जन्माचंही असतं ना, त्यावेळेस पब्लिक येते.
हा तेव्हा गर्दी असते का? का नाही गर्दी
नाही नाही गर्दी आता सकाळी आता तर गर्दी आहे असं.
शंभू ते बेबी सांग रडू नको,
ताई रडू नको म्हणा.
बेबी रडू नको म्हणा.
सांग तुला आता नाही घ्यायचं, आपण जाताना घेऊयात, आता नको म्हणा.
प्रसाद देऊ ताई?
हो देऊन द्या एक.
कोणता देऊ? खडी साखर, रेवडी, हलवा.
नाही अरे एवढी का घेऊ का हे ना एवढी
रेवडी घे, रेवडी.
पेढे वगैरे काय मोदक वगैरे, ताजे फ्रेश पेढे. शंभर.
इथपर्यंत आलो होतो आपण.
हो
ओ ओ हे बघ समोर आबू आहे ना, हा काय आबू दिसला? कसे ते केस करून देतो. अरे दे,
शंभू आबू दिसला का?
हे बघ आबू.
हे पहा, आम्ही आलो आहोत पद्मालयाला
हे बघ, हे बघ कमळाची फुलं बघ किती सुंदर आहे. कडे ये, कडे ये.
आणि हे बघा, हे पूर्ण तळ जे आहे, पूर्ण तळ्यामध्ये कमळ आहे. त्यातलं एक कमळ इथे उमललेलं आहे, मी दाखवतो तुम्हाला.
हे बघ किती सुंदर आहे गुलाब आणि गुलाब म्हणते आकार गुलाबी रंग, सॉरी किती छान आहे ना रंग,
हम्म.
सुंदर दिसतंय. आणि हे तळाचा आकार कसा आहे म्हणे?
आम्हाला असं वाटलं होतं की आज इथे किती गर्दी असेल, पण इथे कोणीच नाही.
खूपच. पण
त्यांचं म्हणणं बारा वाजेनंतर लोक येतील,
बाराला जन्म आहे म्हणे गणपतीचा, तेव्हा गर्दी राहील म्हणे ताई.
म्हणून आम्ही लवकर आलो सकाळी.
आपल्याला इतकं माहित नाही आणि त्याबद्दल,
बरंच झालं, चला एका अर्थाने शांततेमध्ये दर्शन होईल,
आणि पटकन होऊन जाईल.
पटकन दर्शन होईल.
चला.
बंबू चला चला. हे बघ हत्ती पाहिला का? हत्ती, हत्ती राजा. चला पटा.
हम्म.
बाल गणेश,
ओ
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सगळ्यांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेव. म्हैस आहे काही?
नाही बेटा, महादेव मंदिरात आलोय, नमस्कार कर.
म्हैस नाही आहे, नंदी आहे, नंदी. या इथे श्री शिवाय नमस्तुभ्यम.
चल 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 मंदिरात, श्रीला नमस्कार करायचा.
ये पक्कन. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. या पटकन, आले का? चला.
चला चला चला, खाली वाकून बरं का. हो पुढे हो ना.
चमू जे जे गेला का तू श्रीला? हे जाता येते. हे बघ किती ह्यूज आहे, शंभूपेक्षा मोठं हे जात आहे भीमाचं,
जा शंभूपेक्षा
म्हणजे
एवढं जातोय ते,
खूप मोठं जात आहे.
दीड किलोमीटर आहे पण.
कसं काय ते एवढा मोठा दगड फिरवत असेल तो भीम, त्यांची काय ताकद असेल तेव्हा,
बापरे, तो केवढा असेल जर जातो एवढं येतं.
भीम केवढा असेल, खरी गोष्ट.
आणि भीमकुंडेकडे जाण्याचा रस्ता दिला इकडे, पण ते दीड किलोमीटर आहे इथून.
हो चला नारळ फोडूया
कुठे पडायचं?
त्या तिथे.
घ्या गणपती बाप्पाचं नाव. हा या इकडे ये बेटा, चल इकडे ये.
नारळ पाणी पितो का?
अरे आम्ही खाली पैसे ये रे,
झाला, चला
हे घे नारळ पाणी, पी ना पी.
पिऊन घे प्रसाद आहे.
छान असतं ते, छान असतं, घे अजून घे, हे घे.
अजून हवाय? <laughs>
कसं आहे?
चला यायचं.
चला, दर्शन छान झालं
ए नीट चाल.
आणि वेळेत झालं आहे ना.
हो वेळेत झालं. अरे याला घे बरं नीट, कसं ते कसं बांगडी ओढून राहिलंय. वेळेत झालं. आत्ताशी अजून साडेआठच होत आहे. छान मस्त आरामात दर्शन झालं. जर
आम्हाला वाटलं खूप रांग असेल, पण आपल्याला वेळ आले म्हणून आम्ही लवकर आलो सकाळी.
आणखीन आणखीन मी याला काय म्हटलं, किती उशीर, हा
हो हो,
काय सांगतो काय माहिती. आणखीन मी याला काय म्हटलं, साडे सव्वा सात होऊन गेल्या घरातून निघायला, इतकी गर्दी असेल, लवकर चल लवकर. खरं तर आमचा प्लॅनिंग काय होता माहिती का, कितीचा होता?
सात वाजेला निघायचं होतं घराच्या बाहेर,
सात. आम्ही तर असा विचार केला होता की इतकी गर्दी असेल आपण सहालाच निघ <laughs> सहाला जर निघालं असतं निवांत, कोणी नव्हतं.
कोणी नव्हतं.
मुळात काय झालं माहिती का आपा, जर आपण अकरा बाराला यायचं, माझं असं चाललं होतं डोक्यात की आपण अकरा बाराला जाऊ आरामात, सगळं आवरून व्यवस्थित चांगली झोप घेऊन वगैरे. पण मग दुसरा विचार असा होता की खूप जर गर्दी राहिली तर यायला उशीर होईल.
चला, आमचं दर्शन अतिशय छान झालं आणि गणपती बाप्पांचं दर्शन तिथे घेतल्यानंतर प्रसन्न वाटलं. आज गणेश जयंती आहे. जे पण हा व्हिडिओ बघत असेल, गणपती बाप्पा सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करो, सगळ्यांचं आयुर आरोग्य चांगलं ठेवो आणि सुखात ठेवो सगळ्यांना. चला आता आपण जाऊया परत आपल्या परतीच्या प्रवासाकडे, म्हणजे घरी.
आमची राणोबा कशी बसली आहे, त्याला येते आता झोप. ए बंडी, बंडू
बसू दे जाऊ चुपचाप बसला बस.
<laughs> झोप येते त्याला आता. सकाळी सातला उठून बसलाय तो, साडेसहालाच उठलाय. हे बा हे बा का रे, हा
हा, झोपेचं नाव काढलं त्यामुळे त्यामुळे मग डमाळायला लागल्या.
हो ना, लगेच यायला लागली का? बंडू बघ कोण आला, उठ लवकर. ए बंड्या, अम्मा बघ किती आहे, हे बघ किती अम्मा आहे, बघ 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 बघ.
वर धर ना, असं धर, असं असं.
बरं आहे ना. शुभ म्हैस पण आहे.
ये बघ, उभा राहा.
उभा आहे उभा आहे, म्हैस दिसली.
हे बघ म्हैस आली बघ.
थांब थांब थांब.
शंभू कोण आहे?
दिसली का म्हैस? दिसली?
अंबा.
हा आता म्हशी आलाय ना. हा शंभू सांगता ना, सरका म्हण, सरका सरका, आमची गाडी जाऊ द्या म्हणा. किती आहेत? हळू बरं भाऊ, एकदम ब्रेक लावू नको. हे बघ हिचा शिंग बघ एक तुटला की काय झालं होय ना.
हा
चला दीड मिनिट लागला तरी बापरे अजून आहेच. पद्मालयाचं तर दर्शन झालं, मग लवकर दर्शन होऊन गेलं होतं. आम्ही विचार केला की आता आपण एरंडोल मार्गे जाऊयात. महागणपती जो पाधीला आहे. शंभूराजे बघा झोपून गेलाय शंभू आमचा आज. हे बघा हे मंदिर आहे.
आम्ही आलोय महागणपती पाळधीला जो आहे तिथे. शंभू बिचारा आमचा गाडीत झोपून गेला. उठला का?
उठला
उठला बाबू? हे बघ उतर खाली आता, मस्त मजा बघ.
मंदिरात केवढी मोठी घंटा आहे इथे पण.
बघा केवढं मोठं मंदिर आहे.
चला वाजतच नाही. माऊश ए माऊश, बघ माऊश, ए माऊश. हे बघ इकडे वरती बघ.
चल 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 चल,
दर्शन करून झालंय, आता आम्ही घेतोय प्रसाद. आज साबुदाणा खिचडी आहेत.
तुझा घेऊन घेऊ.
हो गे बस चला.
चला आपलं व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सगळ्या गणपतींचं दर्शन घडवूया. श्री बल्लाळेश्वर पाली इथून सुरू होतं सगळं.
हे बघा, हे आहे प्रेमनगरचं गणपतीचं मंदिर आणि आज गणपती बाप्पाची जयंती असल्याने इथे तर छान फुगे वगैरे लावलेत. मात्र आता आम्ही घरी जातोय, नंतर येऊयात दर्शनाला. चला. सो गाईज, आम्ही घरी आलेलो आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही छान पद्मालय महागणपती वगैरेचं दर्शन घेतलं. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.